जे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज सोमवार, आज आपली तिसरी रेसिपी आहे ती म्हणजे चना. हा जो चना आहे ह्याला आपण फ्राय करणार आहोत, ड्राय कोटिंग करून आपल्याला तळायचं आहे. बघत राहा. आता मी याला रात्रभर भिजवलं होतं. आता याला आपण कुकरमध्ये टाकलेलं आहे. आपण याला हळद टाकू, त्याच्यानंतर तिखट, थोडं तिखट आणि थोडा मसाला टाकून याला एक शिट्टी याची काढून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर टेस्टी चना बनवण्यासाठी हे बघा, हे साहित्य मी घेतलेलं आहे. हे आहे आपली कॉर्नफ्लॉवर, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर लसूण, अद्रक आणि जिरा यांची पेस्ट, डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ. तर आता हे जे छोले आपण चना जो आपला उकडायला ठेवला आहे त्याला आपण आता खाली काढून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. फ्रेंड्स, बघताय मी उकडलेला चना, बघू कसा झाला आहे तो. एकदम मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यात सगळे पीठ टाकून घेऊया. तांदळाचं पीठ, बेसन पीठ, कॉर्नफ्लॉवर, याने कोटिंग चांगलं येतं. अद्रक, जिरा, लसूण पेस्ट, कोथिंबीर, थोडी हळद, थोडं तिखट. आता याला व्यवस्थित आपण बाइंडिंग करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. बघा आपल्या चण्याला चांगलं कोटिंग झालेलं आहे आणि याला आपण आता कडकडीत तेलामध्ये हाय फ्लेमवर याला आपण तळणार आहोत. काही ठिकाणी याला काबुली चणासुद्धा वापरतात, पण हा आपण एकदम गावरान चना आपण वापरलेला आहे. याला टेस्ट खूप छान असते. बघत राहा Aku's Kitchen. झालं आहे आपलं तेल थोडंसं गरम. आता आपण दोन चार टाकून बघूया. हां, होतं आहे तेल छान फ्राय होत आहेत आपले चना. कडकडीत तेलावर आपल्याला तळून घ्यायचे ते. छान फ्राय होत आहेत आपले चना.
डीप फ्राय करून घ्यायचे त्याला हाय फ्लेमवर, म्हणजे चांगले कुरकुरीत होतात. फ्रेंड्स, बघताय फायनली आपला crispy crunchy chana dry ready for eat. एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. एकदम कडक झालेला आहे तो, क्रिस्पी मस्त चावून चावून खायला खूप छान लागतो. एकदा नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की आम्ही आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.